खड्यात टाकली खडी तिने मारली रात्रीत उडी. खटाव तालुक्याची राजधानी असलेल्या वडूज शहरातील मुख्य रस्त्यावर खड्डेच खड्डे, चोहीकडे रस्ता पाहावा कुणीकडे अशी अवस्था झाली आहे. दळणवळण सुखरूप व्हावे यासाठी शहरात कोट्यावधी रुपये खर्चून डांबरी रस्ते तयार करण्यात आले. मात्र या डांबरी रस्त्यावरील खड्डे बुजवण्यासाठी बांधकाम विभागाने चक्क खडी व सिमेंट रेतीचा मुलामा देत वेळ काढूपणा केलाय. खात्याची खड्डे बुजवण्याबाबत असणारी कार्यतत्परता दाखवण्याचं काम केलं खरं, पण दुपारी टाकलेली खडी एका रात्रीत खड्ड्यातून बाहेर पडल्याने नागरिकांच्या मधून व प्रवाशी वर्गातून एकच चर्चा सुरू झाली. खड्ड्यात टाकलेली खडी एका रात्रीत मारली उडी अशा चर्चेला उधाण आलंय. वडूज शहर हे प्रवाशांच्या दळणवळणाच्या दृष्टीनं केंद्र मानलं जातं. या शहरातून सातारा, कराड, सांगली, कोल्हापूर, बारामती, फलटण, पुसेसावळी आदी शहरांना जाणाऱ्या प्रवाशांची नेहमीच घौडदौड सुरू असते. त्यामुळे वडूज नगरीच्या चारी दिशेने हजारो वाहनांची वर्दळ असते. वडूजमधून सातारा, दहिवडी, कराड, सांगली या मार्गाकडे जाणारे मोठे राज्यमार्ग असून या राज्यमार्गाचे गेले कित्येक दिवस खड्डे बुजवण्यापलीकडे काम न झाल्याने सर्वच रस्त्यावर मोठमोठाले खड्डे पडले असून त्यातील काही दिवसात यापैकी काही रस्त्यांची दुरुस्ती कामे करण्यात आली होती. पण ऐन पावसाळ्याच्या तोंडावर ही कामे नक्की ठेकेदाराची मर्जी राखण्यासाठी का कामावरील आर्थिक मलई खाण्यासाठी, असा सवाल नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. शिवसूर्या शेती फार्म. आमच्याकडे जमीन लेवलिंग, शेतीचे प्लॉट तयार करून मिळतील. तसेच शेती अंतर मशागतीची कामे योग्य दरात करून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. विश्वासाचे एकमेव ठिकाण शिवसूर्या शेती फार्म, तोंडोली, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. प्रोप्रायटर मोहिते बंधू. मोबाईल नंबर शहाऐंशी डबल झिरो पंधरा. संबंधित विभागाच्या बेजबाबदार कार्यपद्धतीमुळेच तालुक्यातील रस्त्याचे तीन तेरा वाजलेत हे त्रिवार सत्य आहे.
नाही.